आणि प्रॉफिटमध्ये चालवणे ही आवश्यकता आहे. मी पुन्हा एकदा या इन्स्टिट्यूटलाही शुभेच्छा देतो, ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं अभिनंदन करतो.
नवीन ऊस जाती आणि तंत्रज्ञान विकसित करण्याच्यासाठी शासनाने बराच भर दिला. साखर कारखान्यातलं आधुनिक तंत्रज्ञान वापरून.
म्हणून महाराष्ट्रामध्ये आजही आमचा शेतकरी हाच कारखानदाराचा कारखानाचा मालक आहे आणि त्यामुळे ते जे उत्तरदायित्व आहे, जे सहकारातनं तयार झालेलं आहे, कारखानदार हा मॅनेजमेंटचा भाग असले तरी देखील त्यांना दर पाच वर्षांनी निवडणुकांना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे सामाजिक बांधिलकी सोडता येत नाही. त्यांना शेतकरी असतील, ऊस तोडणी कामगार असतील, कारखान्यात काम करणारे कामगार असतील, या सगळ्यांचा विचार हा करावा लागतो. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच ही जी आमची सहकारी साखर कारखानदारी आहे ही आपण जास्तीत जास्त त्याच्या पाठीशी उभं राहून टिकवलं पाहिजे आणि अडचणीच्या काळामध्ये राज्य सरकारने देखील त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ही जी काही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली, मला असं वाटतं की ती अपेक्षा योग्य आहे आणि निश्चितपणे मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करतो की अडचणीच्या काळातनं बाहेर निघण्याकरता राज्य सरकार निश्चित आपल्या पाठीशी उभं राहील. या निमित्ताने एक गोष्ट अजून मला आपल्या सर्वांना सांगायची आहे की ज्या प्रकारे काही लोकांनी अतिशय पथदर्शी काम केलं आहे, शेवटी आपल्या प्रत्येकाला याची कल्पना आहे की राज्यातलं सरकार असो की केंद्रातलं सरकार असो, सरकारच्या भरोशावर कुठलीही कारखानदारी यापुढे टिकू शकणार नाही. सरकार मदत करेल, पण सरकारच्या मदतीच्या भरोशावर उद्योग टिकणं हे कठीण आहे. आणि म्हणून सरकारची मदत कुठे घेतली पाहिजे आणि सरकारने मदत कुठे केली पाहिजे, तर मला असं वाटतं की क्षमतावर्धन असेल, एफिशियन्सी वाढवणं असेल, प्रक्रिया उद्योग असतील, अधिक त्याच्यातनं वेगवेगळ्या उत्पादनातनं उत्पन्न वाढवण्याच्या ज्या काही वेगवेगळ्या बाबी असतील त्याच्यामध्ये सरकारने अधिक मदत केली पाहिजे, जेणेकरून कारखाने आपल्या पायावर अधिक मजबूतीनं उभे राहतील आणि एकदा ते जर मजबूतीनं उभे राहिले तर सरकारच्या मदतीची आवश्यकता पडणार नाही.